आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगडमध्ये महाड इथल्या भाजी मंडईचं आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते भूमिपूजन. 35,000 स्क्वेअर फूट जागेत 52 गाळे आणि सभागृहाचं नियोजन. गोंदियात इंटरसिटी एक्सप्रेसमधून संशयास्पदरित्या सोन्याची वाहतूक करणाऱ्याला अटक. सोन्या चांदीचे कोट्यवधींचे दागिने जप्त. बीडमध्ये ट्रकच्या धडकेमुळे पिकअप वाहन स्मशानभूमीत घुसून झालेल्या अपघातात एक जण ठार, 10 जण जखमी. जखमींवर बीडमधील रुग्णालयात उपचार सुरू. सांगलीमध्ये महिला आयोग आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत जनसुनावणीत 55 प्रकरणं निकाली. महिला सुरक्षा आणि संरक्षणासाठी आयोग वचनबद्ध, अध्यक्ष रुपाली चाकणकर यांची ग्वाही. आणि नशा करण्यासाठी कफ सिरप पुरवठा करणारा आंतरराज्यीय रॅकेट छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी केलं उद्ध्वस्त. 77 लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल जप्त, दोघांना अटक. आता वळूया पुढच्या बातम्यांकडे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडनं काल नवी मुंबई.